नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे तुमच्या आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे की हिंदकेसरी बकासुरचा पैरा कोणता आणि हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता आहे. दोघांचे पैरे मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण उद्यापर्यंत मला चार पाच नंदींचे पैरे सांगायचे आहेत. मित्रांनो, परवा म्हणजे सोमवारी आठ तारखेला मानाचं पहिलं हिंदकेसरीचं मैदान श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव श्री सेवागिरी महाराज यांच्या शहात्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त बैलगाड्यांच्या जंगी शर्यती सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहेत. मित्रांनो, ह्या मैदानाला शहात्तर वर्षाची परंपरा आहे, त्यामुळे ह्या मैदानात नियोजन चांगलं आहे. यावेळी कॅमेरे आणि नियोजन खूप चांगलं केलं आहे, त्यामुळे हे मैदान पारदर्शक होणार आहे, ह्यात काही शंका नाही. मित्रांनो, हे ओरिजिनल हिंदकेसरीचं मैदान आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकवीस हजार रुपये, तृतीय क्रमांकाला एक लाख रुपये, चतुर्थला एक्क्याऐंशी हजार, पंचमला एकसष्ट, षष्टमला एक्केचाळीस, सप्तमला एकतीस, अष्टमला एकवीस आणि नवम दशमला अकरा हजार व सात सात हजार अशी मोठी बक्षिसं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे मानाचं हिंदकेसरीचं किताब मिळेल. मित्रांनो, यावेळी पुसेगाव मैदानासाठी पैरे खूप चेंज झाले आहेत. जे एक दोन महिन्याआधी ठरलं होतं ते सर्व मित्रांनो चेंज झाले आहेत. म्हणजेच आपला लाडका बकासुरचा पैरा आणि सर्जाचा पैरा चेंज झाला आहे. तर दोघांचेही पैरे मी आज सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. हिंदकेसरी बकासुरचा आणि हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता आणि विठ्ठल ड्रायव्हर बकासूरच्या गाडीवर बसतील का, हा सर्वांच्या मनातील प्रश्न आहे. तर मित्रांनो, मी बकासूर प्रेमींसाठी, सर्जा प्रेमींसाठी एक चांगली बातमी घेऊन आलोय, तुम्हालाही आवडेल. तर सर्वांच्या मनात प्रश्न होता की हे हिंदकेसरी त्रिकूट कधी दिसणार, म्हणजे सर्जा, बकासूर आणि विठ्ठल नाना. तर मी व्हिडिओत मागे नक्की सांगितलेलं की मुंबईला हे त्रिकूट दिसणार आहे. दिसले पण, पण ही काही कारणास्तव शर्यत झाली नाही मित्रांनो. तर हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता? मित्रांनो, हिंदकेसरी पुसेगाव दोन हजार चोवीस मैदानासाठी बकासूर सर्जाचा पैरा आहे. मित्रांनो, हे हिंदकेसरी त्रिकूट पुन्हा एकदा शंभर टक्के एकत्र पलताना दिसणार आहेत. म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर हे त्रिकूट आपल्याला दिसणार आहेत. मित्रांनो, तुमच्या आमच्या मनातले त्रिकूट म्हणजे पुसेगाव मैदानात हे दिसणारच आहेत, त्यामुळे खूप उत्सुकता असणार आहे. कारण पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर सर्जा बरोबर विठ्ठल ड्रायव्हर हे हिंदकेसरी त्रिकूट आपल्याला पलताना शंभर टक्के दिसणार आहेत. तर भेटूया बकासूर सर्जा संघ पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. आणि मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर, आणि मित्रांनो मथुरचा पैरा, सुंदरचा पैरा, बब्याचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.